महाराष्ट्रीय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा मी वल्लरी आणि मी आलापिनी तुमच्या समोर अनुप्रास अलंकाराची काही उदाहरणे सादर करणार आहात अनुप्रास अलंकाराचं आपल्याला सगळ्यांनाच माहिती असणार एक उदाहरण म्हणजे कर्करे काकूंनी करकरे काकांचे कामाचे कोरे कागद काळ्या कात्रीने कापून कचऱ्याच्या करंडीत कोंबले मराठी भाषेत एकूण छत्तीस व्यंजन आहे त्यापैकी एकोणतीस व्यंजनांपासून अनुप्रास अलंकार आम्ही सादर करणार आहोत सुरू करते क कुहू कुहू करणाऱ्या कर्णमजूर काळ्या कुडकुळीत कोकिळेने कावकाव करणाऱ्या कर्णकटू काळ्याकुट्ट कावळ्याची किव केली Cool. खोट्यांच्या खादाड खारीने खोट्यांच्या खांद्याने खुर्ची खाली खलबत्त्यात खाल्लेली खमंग खसखस खाल्ली ग गोबरा गालाच्या गोंडस गुड्डूने गोल गुळगुळ गच्चीवर गुलाबी गाडी गोड गोड गमतीशीर गाणी गायली ग घुबडाला घाबरून घुशीने घारवळणा घाणेकरांच्या घरात घुसून घासलेल्या घमिल्यावरनं घसरून गोळ घातला चलाक चिचुंद्री चात्यांच्या चुलीवरचा चहा चाखून चांदीच्या चकचकीत चमचाने चटकदार चटणी चाटून चुरचुरीत चिवडा चमचमीत चकली चाखून चटईवरच्या चादरीवर चढून चंपात्यांना चालू छत्रांच्या छबूने छतावर छत्री खाली छान छान छोटेसे छायाचित्र छापले ज जेजुरीची जत्रा जहाजाने जिराडला जाऊन जिराडच्या जिजाईला देऊन जपमाळ जपायला जणू जोशांकडे जमली ज जा, सगळे वाणीचा सगळो जी झावळीखाली झापलेली झोपडी झाडूने झाडू झोपला जाड़। ट टकल्यांच्या टिनूने टवटवी टरबूस टाचणीच्या टोकदार टोकाने टचकन टोचून टाकीत टाकली ठाकूरद्वारच्या ठेगण्या ठमाका कोणच्या ठसठशी ठकीने ठाण्यातील ठणठणी ठोंब्या ठग्याला ठसक्यात ठडकावले ड डहाळीवरचा डोकेबाज डोमकावळा डोहात डुंबून डुलट डुलट डवल्याने डाळीच्या डब्यात डोकावला ढोलून दो, ढोलूने ढमाकाकुंच्या ढम्याला ढोपऱ्याने ढोकऱ्याच्या ढिगामागे ढकलली त तुळजापूरच्या तुळपुरांच्या तुळजाने ताजी तुकतुकीत तोंडी तांबड्या तराजूने तोलून तापलेल्या तेलात तळी थंडीत था, थर थार पेट थाळीत थापून थकल्या द दातांच्या दवाखान्यातल्या दाढीवाला दिनो दिल्लीच्या दोघांना दूर दहा दिशांची दिव्यांची दुकाने दाखवून दमला द डायरीचे धडधाकड धाडसी धोंडोपंत धुडपकर धो धो धबधब्या घाली धोंड्याला धडकून धडकली न निरा नदीकाठच्या नानांच्या नंडेने नानूबाई नानवडेकरांच्या नेटस नेटक्या नातीला निळी नक्षीदार नऊवारी निसवली प पेरूच्या पानातून पडलेल्या पोपटी पंखाच्या पोपट्याच्या पिल्लाला पोपलू पाचापूरकरने पटकन पितळी पिंपातले पाणी पळीने पाजले भाजील फुलवाने फळीवरचा फुटका फुकटचा फोन फालगुनला फसवून फडताळात फेकला ब बाजूच्या गोळ्यातल्या बडबड्या बगलूच्या बैठ्या बंगल्यामागच्या बगीच्यात बेधडक भुकेला भाजीला भेंडीची भाजी भरीत भाकरी भराभरा भरा मधूच्या मो, माजघरातील मोदक पात्रातील मोदक मनिमावने मटामटा मटकावले य यमुनाकाठच्या यमीने यवलाईंकडे यवतेश्वरहून यवतमाळला येण्याचे योजिले र रामपूरच्या राजाराम रामपूरच्या राजवाड्यातील रत्नाजणीत रंगमालात रम्य रात्री रागेश्री रागाच्या रियाजात रमला ल लेल्यांची ललिता लामण दिव्यावरचं लुकलुकता लोलक लांबून लब्बाण लालूच्या लिफाफ्यात लपवू लागली व वा, वैद्यांच्या विद्याने वैद्यांच्या विनूच्या वाढत्या वाढदिवसाला वाटोळ्या वाटीतून बिकटची वाटली राय स श शहाण्या शाहमृगाने शहारत शहारत शिडीखालची शेकोटी शोधून शांतपणे शेकोटीवर शेकून शेकली स सो, सान्यांच्या सोनूने सान्यांच्या सोन्याला सकाळी साडेसात ला सुंदर सोनेरी सायकलवरून सारस बागेतील संगीत सभेत सोडली आणि हुर्णा आणल्यावर हनुमंतरावांनी हा हा ही ही हसत हसत हरीचा हातून हलवाई हिसकावून दडला